सगळं विक्रमाचं निघायला लागलं, सगळं तिकडं डहाणू तालुक्यात एक पण नाही.
हम्म?
9 चळणी.
आले बघ, डहाणू आले, नाव घेतलंच तर आले.
त्यालाच.
चला.
चळणी आली महिला.
चलनी डहाणूमध्ये ना?
हम्म.
डहाणूमध्ये.
महिला.
11 भिसेनगर. 11 भिसेनगर.
भिसेनगर कुठे आहे?
काशीनाथ
प्रवीण, प्रवीण बिसीला विचारायचं. अरे निखिल भाई, प्रवीणला विचारायचं.
24 वावर.
बरोबर.
24 वावर.
वावर वांगणी.
44 शिगाव.
शिगाव.
44 शिगाव.
शिगाव झाले म्हणजे वडेचे गेले वाटते ना ते.
भावना विचारायचं मतदारसंघ.
भावना म्हणतात.
हा, शेगाव.
शिगाव तिच्या होता जिल्हा परिषद.
शेगाव हे बोईसर.
बोईसर.
29 पोशेरा.
पोशेरा, वाडा.
29 पोशेरा.
वाडा, वाडा.
आता काय पाहिजे?
ते डायरेक्ट.
23 आलोंडा. 23 आलोंडा.
अरे, ती पण गेली आनंदा यांची संदीप चौधरीची.
26 जव्हार ग्रामीण. 26 जव्हार ग्रामीण.
टोटल ते जव्हार बिवार चालू.
34 खानिवली. 34 खानिवली.
सगळ्या महिला पडल्या.
जो
पालघर डहाणू येते की नाही?
बघा तर पुरुषांना ठेवले ते. अरे, महिला नाही हा.
बघा, डहाणू विक्रम जव्हार महिला.
21 दादडे. 21 दादडे.
दादडे.
गेले खूप सगळ्या लेडीज पडल्या.
ते विधान परिषदेला गेले.
2 सूत्रकार.
सूत्रकार आले.
45 बऱ्हाणपूर.
पंचायत बऱ्हाणपूर पडले.
45 बऱ्हाणपूर.
बऱ्हाणपूर पडले. गुरुडा.
तीच होती तिची.
निखिल बाबू, ते प्रोबेशन ऑफिस कुठं आलं?
शेवटची चिठ्ठी 8 मोडगाव. 8 मोडगाव.
मोडगाव महिला. काशीनाथ, काशीनाथचे गेले.
काशीनाथ चौधरी.
काशीनाथची सीट गेली वाटत.
हॅलो.
म्हणजे
काय सगळे गेले.
प्रोबेशन ऑफिस.
ओबीसीच्या अगोदरच झालं ना.
पण
हो, आपलं घेतलं ना तिघांचा.
हा, तिघांचा घेतला, आपला घेतला तिघांचा.
आता ज्या आपण चिठ्ठ्या काढल्या त्या महिला आरक्षणच्या होत्या. यानंतर आता सर्वसाधारणसाठी राहिलेल्या चिठ्ठ्या वाचतोय आपण. ह्या सीट सर्वसाधारणसाठी असतील आणि ह्या टोटल 18 असतील. ठीक आहे, वाच.
22 कुर्जे.
सर्वसाधारण.
सर्वसाधारणचे आता सोडत सुरू आहे.
सर्वसाधारण नाही, ओपन.
25 विनवळ.
म्हणजे ह्या ओपन मध्ये ना?
विनवल आहे आपल्या संतोषचा आहे मतदारसंघ आहे.
हम्म.
संतोषचा आपल्या मतदारसंघ आहे.
12 चारोटी.
चारो टेबल लागला.
म्हणजे ह्याच्यामधून ओबीसी पण मला करू शकतो आणि
हं? हे ओपनचे आता सुरू झालं.
47 हालोली.
म्हणजे सर्वसाधारण कोणी.
18 दाभोण.
चला, या निवडणुकीला तरी ओबीसीला जरा हिस्सा भेटला बाबा.
हे काय मी वरती.
हा.
14 कैनाड.
14 कैनाड.
6 बोर्डी.
बोर्डी.
6 बोर्डी. 48 धुपटण. 48 धुपटण.
त्याला मला पण जरी एखाद तिकीट पलीकडून ना जातो बिनकामाची.
सांगतो शाहिरांना.
हा.
सांगतो आपल्या शाहिरांना.
15 सरावली.
बघ, सरायला पण भेटली सर्वसाधारण महिलामध्ये.
हे सर्वसाधारण अनुसूचित जमाती.
जमाती आहेत ना. हम्म. अरे, आमच्या गुड्डीला उभी करायचं रे.
20 मलवाडा. 20 मलवाडा.
मलवाडा या महिलांसाठी आहे ना?
ओबीसी महिला.
नाही नाही, ओबीसी महिला नाही.
13 आशागड.
अनुसूचित जमात महिला.
13 आशागड.
हा. हं? ते झालं का?
33 गालतरे. 33 गालतरे. 4 वसा. 4 वसा.
वसा.
31 वरसाळे. 31 वरसाळे. 7 आंबेसरी.
आंबेसरी आले.
7 आंबेसरी. 5 वडवली. 5 वडवली.
1 उपलाट, 1 उपलाट. 54 भाताणे, 54 भाताणे.
हे काय ओबीसी पडले? काय माहित आता त्याच्यातून पण काय. मग ह्या कोणाला जातील? हे तू फेसबुकवर लाईव्ह करतोयस?
महिलामध्ये
युट्यूबला आहे.
पुढे.
त्या दिवशी पण ते लाईव्ह केलं त्यांनी माझं.
हो.
नागरिकांच्या मागासवर्गमध्ये आपण आता स्त्री आरक्षण काढतोय.
नागरिक बरोबर, ओबीसीच.
सर्वप्रथम ज्या मगाशी काढलेल्या चिठ्ठ्या वाचून दाखवतील.
ओबीसीच नागरिक. ओबीसी. हा, तेच.
49 सातपाटी, 49 सातपाटी.
सातपाटीला गेले बघा.
हे काय आलं?
नागरिकांचा मागास.
हो ना, माहित आहे.
हं. आता महिला आल्या वाटतं.
ह्याच्यामध्ये काय?
36 कुडूस, 36 कुडूस.
मनोर 46.
आता त्या चिठ्ठ्या काढतात आता.
46 मनोर, 46 मनोर.
हे काय, हे तर मी लिहिलं, हे तेच आहे. दांडी.
38 दांडी, 38 दांडी.
एडवण.
52 एडवण, 52 एडवण.
खैरापाडा.
विशाल, ए विशाल, विशाल.
43 खैरापाडा, 43
मागे बघ, मागे.
हे पुढे आहे ना.
खैरापाडा.
खैरापाडा पडले ना? ओबीसी आहे ना असं?
37 तारापूर, 37 तारापूर.
आता प्रकाश लेकरने ही वाढवली ना.
हम्म.
आता ती पण गेली तुझी.
त्या विधानसभेत
41 बोईसर वंजारवाडा, 41 बोईसर वंजारवाडा.
विधान परिषद. बोईसर वंजारवाडा.
नाही, ओबीसी.
51 केळवा, 51 केळवा.
ओबीसी. तारापूर पण गेली ना ओबीसी.
55 चंद्रपाडा.
हनुमान नगर.
53 Umbarpada Gandade.
घेणार
53 Umbarpada Gandade.
ते आम्हाला काम करायचं.
40 Boisar. 40 Boisar.
Mahim.
50 Mahim. 50 Mahim.
एखाद्या पुरुषाने पाहिलं असतं साडी लावून जाय.
17 Chinchani.
चिंचणी.
17 Chinchani.
Arnala.
56 Arnala Killa.
किल्ला. लाल किल्ला. कळंब नाही, संपलं. आता हे अनारक्षित म्हणजे काय मुळे होत?
साहेब, या 15 पैकी किती काढणार आहात? साहेब, 57 मधून 28.5 करता येत नाही म्हणून स्त्रियांचं आरक्षण 50% व्हायला पाहिजे. 37 पैकी 19 केलं, ओपनच्या 4 पैकी 2, ओबीसीच्या 15 पैकी 8, मग आरक्षण एकूण वाढते ना 50% पेक्षा अधिक. 29 सीटच महिला आल्या पाहिजे, या पद्धतीने 30 येतील. आपण 28.5 करू शकत नाही म्हणून 29, पण 30 होतील ना.
एक मिनिट सांग. SCची एक आहे.
पण एकूण 57 पैकी साहेब 29
थांबा ना 2 मिनिटं बघू द्या ना. SCची एक आहे.
जनरलचे एक टाकणार असं बोललेलं आहे ना?
थांबा थांबा. सर्वसाधारणची एक आहे,
सर्वसाधारणची एकच टाकणार का? त्यांना कशी काय त्या 4 पैकी 2 पाहिजेत ना.
एकच आहे, एकच आहे.
आता ह्या ओबीसी मधल्या लेडीज
सर्वसाधारण 4 आहेत
अनारक्षित
काढतील ना.
तर त्यापैकी 2 नको.
ऐका साहेब, ऐकून घ्या जरा साहेब.
हम्म.
हे आरक्षण हे अनारक्षित पद्धतीने चालतं. सर्वसाधारणमध्ये शेवटच्या 3 सीट अनारक्षित आहेत. आरक्षण हे महिलांचं आहे. ठीक आहे.
4 आहेत ना.
पहिली सीट वाचा, पहिली सीट दाखवा. 4 पैकी एकच सीट येते, महिलांचं आरक्षण टाकलं जातं आणि उरलेल्या 3 सीट अनारक्षित आहेत. फर्स्ट सीट दाखवा, पहिली सीट ते दाखवा. चला पुढे.
नाही पडलं ना.
हा पुढे घ्या.
तीन मध्ये महिला आहेत काहीतरी ना.
मग येते ना.
अच्छा, सभापती जिल्हा परिषदेचं सांगता.
आता बघा, स्त्रियांसाठी आरक्षित सीट 57 भागिले 2 29. अनुसूचित जातीसाठी एक स्त्री आली. चला पुढे चला. हा 37 भागिले 2 इथं 19 आल्या. पुढे चला. काय थांबा.
मागे घे. हा, त्याच्या पुढं एक सर्वसाधारण स्त्रियासाठी उपलब्ध होणारे म्हणजे काय? 29 वजा 1 अधिक 19 अधिक 8 म्हणजे 28. एक जागा देय राहते आणि ही एकचं आरक्षण काढल्यानंतर उरलेल्या ज्या 3 जागा आहेत त्या अनारक्षित राहतात. ठीक आहे, 50च्या पुढे जात नाही अनारक्षित आणि तसा विषय येतो. सर्वसाधारणमध्ये 50% येत नाही, सीट बदलत राहते. पुढच्या वर्षी जेव्हा SC ची महिला नसेल ना त्यावेळी त्या 2 सीट इकडे येतील. SC general ज्यावेळी होईल त्यावेळी ती एक सीट अनारक्षित मध्ये वाढेल, रोटेशन मध्ये सांगतो मी आता. पुढे
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15.
त्याच्यातून लेडीज जेंट्स
या नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या 15 चिठ्ठ्या आहेत.
आहे.
करतो तो 15 पैकी 8 चिठ्ठ्या ह्या काढल्या जातील त्या महिलासाठी, नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलासाठी आरक्षित असेल.
हॅलो साहेब, एकदा पुन्हा सूचना करा ना, कारण की गोंधळ होता. एकदा पुन्हा सूचना करा असं व्यवस्थित काय बोललात ते.
श्रावणी कुणाल दलवी.
पाहिजे का? एकूण 15 चिठ्ठ्या आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी. त्यापैकी 8 अर्थात ज्या चिठ्ठ्या उचलल्या जातील त्या जागा महिलांसाठी आरक्षित राहतील नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या.
हा, असं आहे ते 8 काढतील.
ओबीसी महिला ना, हे ओबीसी महिला.
या ओबीसी महिला. आता बघूया कोणाचं भाग्य
श्रावणी कुणाल दलवी.
निवडून आले. लहान मुलांच्या हातून या चिठ्ठ्या सोडत काढले जाते.
53 उंबरपाडा नंदाडे. 53 उंबरपाडा नंदाडे.
निमकर मॅडम.
मॅडमचा आला का?
पण हे नाही ना.
उंबरपाडा मॅडम आला नाही?
नाही ना, हे पण ओबीसी आहेत ना.
अच्छा, पण त्यांना काय दोन्ही
51 केळवा.
खेळवा पण आले.
51 केळवा.
शाळा
घ्या उलट्या करा आता.
आता लागा कामाला.
56 अर्नाळा किल्ला. 56 अर्नाळा किल्ला.
आशा मॅडम, आशा मॅडम ना झाली जागा.
50 माहीम. 50 माहीम.
माहीम लागले. माहीम.
ते फार उलटे उलटे करा.
बरोबर आहे.
गेली ना लेडीज.
हो, लेडी नांगर OBC.
उंबरपाडा. Umbarpada Nandare.
40 Boisar. 40 Boisar.
Boisar आले.
38 Dandi. 38 Dandi.
मॅडमचा गेला वाटतं मतदारसंघ.
OBC. अरे, OBC पडली ना पहिले.
हो, तेच ना, म्हणजे गेला असं त्यांचा <clears throat> वैद्यवाडांचा गेला मतदारसंघ. त्यांना पुन्हा शोधावं लागेल आता.
43 खैरापाडा. 43 खैरापाडा.
खैरापाडा आले. ते घरी सांगतात ते.
शेवटची चिठ्ठी 52 एडवण.
आता सात पार्टी.
यानंतर उर्वरित ज्या चिठ्ठ्या आहेत नागरिकांच्या मागास प्रवर्ग सर्वसाधारणसाठी 7 चिठ्ठ्या आहेत, त्या वाचून दाखवतो.
कृपया करून शांतता राखावी, जेणेकरून जे माहिती दिली जाते ते व्यवस्थितरित्या ऐकायला येईल.
जरा लक्ष द्या
सगळ्यांनी थोडंसं लक्ष द्यावे आणि शांतता राखावी. ज्यांना बोलायचं त्यांनी कृपया करून बाहेर जाऊन बोलावे.
बरोबर.
फोनचा वापर इथे करू नये. 37 तारापूर.
आता हे तारापूरचं का?
फोन फोन उचलला कोणाचा आहे?
55 चंद्रपाडा.
चंद्रपाडा.
पुरुषांसाठी ना.
46 Manor.
हे ऐका,
41 Boisar Vanjarwada.
हे पुरुषांचे आहेत ना?
अभ्यास करून सांगतो सांगायचं. निखिल भाईला सांगा जरा मॅडम.
ते उर्वरित पुरुष उरले ना आता.
49 Satpati.
OBC सर्वसाधारण कोणी जाऊ शकतो, पण ओबीसीला आहे.
नाही, हे तर ओबीसी त्यामुळे ते 15.
36 Kudus.
कुडूस लागले कुडूस. सर्वसाधारण.
17 Chinchani. 17 Chinchani.
Chinchani. Pankaj Kore यांचा झाला, तिकडे झाला चिंचणी.
चिंचणीमधलं.
हरकत घ्यायला हरकत नाही, देतो ना. हे सगळं संपल्यानंतर देतो ना. एकाच आपण. ठीक आहे. आहे ना, आहे ना. झालं ना, फुलांची राहिली ना. हो, अजून आहे ना. सर्वसाधारण मधल्या चार चिठ्ठ्या वाचून दाखवतील, यामधील एक सीट. 17 चिंचणी लास्ट होती, वाचतो मी. 37 तारापुरा आहे का? मी वाचतो. 37 तारापूर, 55 चंद्रपाडा, 46 मनोर, 41 बोईसर वंजारवाडा, 49.